राज्य परिवहन महामंडळातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित न्याय्य मागण्यांसाठी विभागीय कचेरीसमोर आज धरणं आंदोलन करण्यात आलं. राज्य मार्ग परिवहन महामंडळातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित न्याय्य मागण्यांकरिता ऑगस्ट 2016मध्ये मुंबई इथं धरणं आंदोलन करण्याची नोटीस मुख्यमंत्र्यांना देण्यात आली होती. प्रलंबित न्याय्य मागण्यांबाबत बैठक पार पडली, त्यामुळं आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. मात्र अद्यापही कोणत्याही प्रलंबित मागण्या मान्य करण्यात आल्या नाहीत. त्यामुळं या विलंबामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळं 21 मार्च रोजी कचेरीसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं.
विना मोबदला बारमाही पास, सेवानिवृत्तांचे प्रश्न. यासंबंधी गेल्या वर्षी यासंबंधी चर्चा झाली, परंतु जे निर्णय झाले त्याची कोणत्याही तऱ्हेची अंमलबजावणी झालेली नाही. विशेषतः गेल्या 10 वर्षापूर्वी ज्या लोकांनी अतिशय कष्ट करून ही एसटी उभी केली, त्यांची मागणी फक्त आहे की त्या कर्मचाऱ्याला आणि त्याच्या पत्नीला बारमाही पास मिळावा. काही अल्पसं शुल्क आम्ही सुद्धा महामंडळाला भरायला तयार आहोत, परंतु त्याकडं महामंडळ दुर्लक्ष करतं. जर हे आंदोलन आणि याचं जर सरकारनं आणि एसटीनं दुर्लक्ष केलं तर यापुढं बुलढाण्यामध्ये जी राज्यव्यापी कार्यकारिणी बैठक होणार आहे त्याच्यामध्ये याच्यापेक्षा अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यासंबंधी घोषणा केली जाईल.
SBN मराठीसाठी शाहबाज मुतवल्ली, सांगली.